महाड तालुक्यातील MIDC police Thane हद्दीतील ईसाने कांबळे येथून शनिवारी दिनांक 22 मार्च रोजी सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमाने दोन अल्पवयीन मुलींना त्यांच्या आई वडिलांच्या राहत्या घरातून फूस लावून पळवून नेले. दोन्ही अल्पवयीन मुली या सख्या बहिणी आहेत. Amruta अनिल गायकर वय वर्ष 17 व नम्रता अनिल गायकर वय वर्ष 16 असे अल्पवयीन मुलीचे नाव असून त्या मूळच्या राहणार कात्रज जांभूळवाडी रोड हनुमान नगर येथील आहेत. भर दिवसात दोन अल्पवयीन मुलींचे अपहरण झाल्यामुळे पालकवर्गात चिंतेचं वातावरण पसरलं आहे. पळवून नेणाऱ्या अज्ञात इस्माविरोधात महाड MIDC police ठाण्यात अपहरण कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुर्वे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.